नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत की सध्या महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. काही विभागात पावसास अनुकूल ढग आहेत. दोन्ही समुद्रांमध्ये आता पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ लागली आहे. याचा भारतीय हवामानावर काय परिणाम होणार या संदर्भातील हा अंदाज आहे. आपण अरबी समुद्रात बघतो आहोत की मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण झालेलं आहे. बंगालच्या उपसागरामध्येही पावसाळी क्षेत्र आहे. पूर्व भारताकडील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे. महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आहे, कारण कमी दाबाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. सध्या नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती असं थोडं पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसास अनुकूल अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच वातावरण पोषक आहे. आज 23 तारखेला काय पावसाळी परिस्थिती राहील याचा आपण अंदाज व्यक्त करणार आहोत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे केरळपासून तर जवळपास गुजरातपर्यंत पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात खास करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातही आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. म्हणजे आज 23 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील हे क्षेत्र थोडं प्रभावी होत जाण्याची शक्यता 24 तारखेला आहे. मात्र तरी देखील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या ठिकाणी पावसाळी वातावरण उद्या देखील राहणार आहे. GFS मॉडेलने तरी केवळ कोकणात पावसाची शक्यता दाखवली आहे. पावसाचं प्रमाण 25 तारखेला कमी होईल, याचं कारण अरबी समुद्रातील सिस्टम ही विरुद्ध दिशेने सरकणार आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम आकार घेते आहे. अरबी समुद्रातील सिस्टम ही कमजोर होईल, ती गुजरातकडे सरकणार दिसते आहे. त्या दरम्यान पुन्हा महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे.
बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भारतावर परिणाम करणार आहे. भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमहून तिचा प्रवेश भारतात होईल. परिणामी भारतातील अनेक राज्यांमध्ये 27 तारखेपासून पावसाळी प्रमाण वाढेल. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये 27 तारखेपासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. 28 तारखेलाही मुसळधार पाऊस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये असण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा अरबी समुद्राकडील सिस्टम प्रभावी बनण्याची शक्यता असून कोकणात मुसळधार पाऊस होईल. इतरही भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे आणि अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण भारतामध्ये 28 तारखेला असणार आहे. साधारण 29 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. नंतर आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाचा प्रभाव कमी होतोय. शिवाय तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या भागातील पाऊसही कमी होतोय. याचा अर्थ या बाजूने पावसाचा प्रभाव हलकासा कमी होण्याची शक्यता आहे. 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज मोठ्या पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी स्कायमेटने दाखवली आहे. हे वातावरण उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं उद्या सरकण्याची शक्यता आहे. 25 तारखेला हे संपूर्ण वातावरण अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे थोडं महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्रात पावसात जोर राहण्याचा अंदाज, तर दक्षिण कोकणात पावसात जोर राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. 26 तारखेपासून एक नवीन वातावरण महाराष्ट्रात पावसासाठी पोषक बनेल. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल सिस्टम्स तयार होत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात 26ला दक्षिण भागातून होईल. 27 तारखेपासून पुन्हा एकदा जोरदार पाऊस महाराष्ट्रात सुरू होणार आहे. 28 तारखेलाही महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तेच वातावरण आपल्याला 29लाही दिसणार आहे. मात्र 30 तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारतात याचा प्रभाव वाढेल. जुलैचा पहिला आठवडा देखील पावसाळी आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा जुलैतही पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच शेतकरी पावसाला कंटाळतील असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. आजच्या अंदाजानुसार ECMWF मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे आणि जवळपास सर्वच मॉडेलने उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव दाखवलेला आहे. सर्वांनी काळजी घ्या. 24 तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे सर्वांना काळजी घ्यावी लागणार आहे. 25 तारखेला मात्र सर्वच मॉडेल विदर्भ, मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचा संकेत देत आहेत, पण कोकणात आता सातत्याने पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार 26 तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. दोन्ही समुद्रात सिस्टम प्रभावी आहेत. 27 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे, त्यामुळे शेती पिकास आणि एकूणच ज्या ठिकाणी पेरणी बाकी आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा पाऊस उपयुक्त ठरेल, परंतु कोवळ्या पिकांना काही ठिकाणी तो मारक ठरण्याची शक्यता आहे. कोकणात अतिवृष्टी होणार आहे. पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा जोरदार अशा प्रकारे वाढणार आहे. 28 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोरदार प्रभाव हा 29लाही असणार आहे. जवळपास 27, 28, 29, 30 असं 4 दिवस मोठं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. कोकणात पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 1002 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे आणि हा पावसास अनुकूल आहे. सध्या उत्तर महाराष्ट्र म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगावचा उत्तरी भाग, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भाग, यवतमाळ, वर्धा, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये, लातूर, धाराशिवमध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये सकाळीच ढगाळ परिस्थिती आहे. हलकी रिमझिम काही ठिकाणी होऊ शकते आणि रात्रीही या ठिकाणी चांगल्या पावसाचं वातावरण असल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं आहे. आपण बघतो सध्या नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचं अनुकूल वातावरण आहे. तर अमरावतीच्या काही भागात आणि अकोल्याच्या उत्तरेकडील भागात, त्याचबरोबर यवतमाळ आणि चंद्रपूरच्या उत्तरेला, वर्धा आणि नागपूरच्या काही भागात मेघगर्जनेसह पावसास अनुकूल स्थिती आहे. पुढील 3 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भातही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु उत्तर महाराष्ट्रावर पावसाचं अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक आणि उत्तर कोकण या ठिकाणी पावसाचा प्रभाव राहील. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार आहे.
एकूणच महाराष्ट्रातील 10 दिवसातील अंदाजावर नजर टाकली तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पावसाची शक्यता आहे. सध्याचं जर आपण वातावरण बघितलं तर लवकरच मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जोरदार पाऊसची अपेक्षा आहे. सकाळीच पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे. कमी दाबाचं क्षेत्रच संपूर्णपणे विदर्भ, मराठवाड्यावर आणि उत्तर महाराष्ट्रावर केंद्रित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपण महाराष्ट्रामध्ये बघणार आहोत. पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि नाशिक जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र आज बघायला मिळणार आहे. खास करून या संपूर्ण पावसाच्या क्षेत्राचा प्रभावच उत्तर महाराष्ट्रावर असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी फार काळजी घेण्याची गरज आहे. 24 तारखेपासून पुढे कोकणातील पावसाचं प्रमाण वाढत जाईल. 25 तारखेला खास करून पावसाचं प्रमाण कमी राहील. 26 तारखेला खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. आपण बघतो 26 तारखेपासून वातावरण बदलत आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी क्षेत्र वाढत जाणार आहे. 27 तारखेला याचा प्रभाव अधिक वाढेल. महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यांमध्ये 27ला पावसाची सुरुवात होईल, पावसाचं प्रमाण वाढेल. कारण दोन्ही समुद्रांमध्ये सिस्टम असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसास पोषक वातावरण तयार होत आहे. 27, 28ला सुद्धा मान्सून सरींचा जोर महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तोच पावसाचा जोर 29लाही असण्याची शक्यता आहे. आपण बघतो 29लाही पावसात जोरदार वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील. 30 तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे उत्तरेकडील भागामध्ये महाराष्ट्राच्या पावसात जोर राहील, कोकणात पावसात जोर राहील. दक्षिणी भागात थोडं पावसात जोर कमी होण्याची शक्यता आहे. जसं जूनच्या शेवटच्या आठवड्यात पावसाचं प्रमाण वाढतं आहे तसंच जुलैचा पहिला आठवडाही पावसाळी आहे. साधारण 3-4 तारखेनंतर तो जोर वाढून पुढे सातत्याने पाऊस वाढण्याचे संकेत आहेत. त्याविषयी आपण स्वतंत्र अंदाज दररोज देतच आहोत. म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. आता पावसाला सुरुवात होते. आज बऱ्याच विभागात जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण एक स्थानिक कमीदाब महाराष्ट्रावर असून एक हलकी चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खास करून मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं अतिशय जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.